कोल्हापूर जिल्ह्यात सगळ्यात आधी महापूर येतो तो, तो म्हणजे आंबेवाडी आणि प्रयाग चिखली या दोन गावांमध्ये सध्या या गावांमध्ये नदीचं पाणी शिरलंय अनेक घरांच्या उंबरठ्याला पाणी लागले मात्र अद्याप इथले नागरिक स्थलांतरित झालेले नाहीत आंबेवाडीमधील ही पूर परिस्थिती सध्या पाहायला मिळते दरम्यान इथल्या महिलांशी आणि इथल्या परिसरातील नागरिकांशी संवाद साधलाय विजय केसरकर लहान लहान मुलं आहेत आमचे कुठं जायचं लहान मुलं घेऊन सरकारनं आमची काही सोय केलेली नाही काय नाही तर आपण जे साहित्य सगळे नुसकानच होते ना वर्षाला सरकार म्हणते मी काय तर करणार काय तर करणार पाणी सोडणार नाही या वर्षी तर सोडणार नाहीच म्हटल्याला तर पण आणि एवढं करून पण घरात पाणी घुसलेलंच आहे कुठे जायचं काय करायचं यातनं काय तर आम्हाला निर्णय द्यायला पाहिजे ना सरकारनं खरं जर वर्षी पाण्याचं जरवर्षी पाण्याचा त्रास आहे म्हणजे मग तुम्हाला तुम्हाला सांगितलं जातं पाणी यायच्या आधी तुम्ही स्थलांतरित व्हा का होत नाही नाही होतंय की कुठं जायचं खरं दरवर्षी कुठे जायचं आता घर निवारा, के, निवारा केंद्र केले काय की के खरं दरवर्षी पाण्याचा जर दर बंदोबस्त काय तर करायला पाहिजे ना लहान मुलं एवढे एवढी घेऊन एक चार महिने असतं कुणाचं वय एक वर्षाचं असतंय पाच महिने काय डिलिव्हरी झालेले असतात सर कुठे घेऊन जायचं ते लहान मुलं तसं निवारा तेवढं होत आहे का तिथं पै तर आम्ही किती दिवस राहणार